आज करूया मस्त गरमागरम डाळ तडका आणि मऊ मऊ मोकळा मोकळा जीरा राईस. त्यासाठी कुकरमध्ये घेऊयात मसूर डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून त्यामध्ये घालूया हळद, तेल आणि पाणी. याच्या तीन शिट्ट्या करू. तोवर आपण जीरा राईस करू. त्यासाठी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून तीस मिनिटं भिजत घातले होते. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालूया तांदळाच्या दुप्पट पाणी. आता यामध्ये घालू एक चमचा तूप आणि मीठ. याला उकळी आणू. उकळी आली की यामध्ये भिजवून निथळून घेतलेले तांदूळ घालायचे. हलक्या हाताने ढवळायचे आणि पुन्हा एक उकळी आणायची. पुन्हा उकळी आली, एकदा हलवून घेऊयात आणि गॅस मोठाच ठेवायचा, न झाकता याला थोडंसं पाणी आटेपर्यंत ठेवून देऊ. तीन चार मिनिटांनी बघा बरंच पाणी आटले, असे बुडबुडे दिसायला लागले. गॅस कमी करू, याच्यावर झाकून मंद आचेवर भात शिजवून घेऊ. दोन तीन मिनिटांनी भात मस्त असा मोकळा मोकळा तयार झालाय. गॅस बंद करूया. भातामधली वाफ मोकळी करू आणि पाच मिनिटं असंच ठेवू. पाच मिनिटांनी याचा तडका करू. कडल्यामध्ये तूप कडकडीत तापवलं, त्यामध्ये घालूया जिरं. जिरं चांगलं फुलून द्या, कारण याच्यावर जिरा राईसची चव असते. जिरं छान फुललं, गॅस बंद करूयात आणि हे जिऱ्याचा तडका भातामध्ये मिसळू. सोबतच घालूया थोडीशी चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. सगळं चांगलं मिसळून घेतलं आणि आपला मऊ मऊ मोकळा जीरा राईस तयार झाला. दुसरीकडे डाळी चांगल्या शिजलेल्या, याचा तडका करू. कढईमध्ये तूप तापवलं, त्यावर घालायचं जिरं, लसूण एकदम बारीक चिरलेला आणि हिरवी मिरची. याला परतून घ्यायचं. आता किसलेलं आलं घालू आणि आणखी थोडं परतू. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, सोबतच घालूया कढीपत्ता व लाल सुक्या मिरच्या आणि याला टोमॅटो मऊ होईस्तोवर परतून घ्यायचं. यामध्ये मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धणेपूड, कसुरी मेथी आणि थोडं पाणी. याला दोन मिनटं परतायचं. तडका परतला, यातला थोडा तडका वरून टाकण्यासाठी ठेवू. उरलेल्या फोडणीमध्ये शिजलेल्या डाळी घालू, गरजेप्रमाणे पाणी घालू. याला मिसळून एक उकळी आणू. उकळी आली की यामध्ये घालूया गरम मसाला आणि कोथिंबीर. चार पाच मिनटं शिजवून घेऊ आणि आपला हा मस्त डाळ तडका तयार झाला. मऊ मऊ जीरा राईस आणि सोबत दाल तडका. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.